तमाशाची पंढरी म्हणून ओळख असलेले गाव नारायणगाव येथे येडगाव जवळील कैलासनगर येथील ग्रामस्थांनी जवळच येऊन ठेपलेली यात्रानिमित्त दत्ता महाडिक पुणेकर तमाशा काही मिनिटातच ठरवला. त्यावेळेस ग्रामस्थांनी आणि दत्ता महाडिक पुणेकर मॅनेजर फुलसुंदर यामध्ये मिळताजुळत्या चर्चा होऊन सुपारी डन करण्यात आली.
पण तुमच्यात एक खेळ आहे ना, 1.25 लाख रुपये.
किती?
1.25 लाख.
एवढं बजेट
एकच खेळ आहे आणि जेवण द्या बस.
नाही, नाही, आम्हाला टाइम नाही, आम्हाला तमाशा बघायचं का जेवण बनवायचं?
ते नाही आम्हाला काही.
हा?
तुम्ही ना
ते बाहेर जायचं निघून आम्ही बसायचं साहेब.
आमच्याकडे कसं असते त्या दिवशी.
अहो, तमाशा बघायला माणसं असायची 40.
अरे आपले नाही तू खाली देवापाशी नाही तू
नाही.
हो, आमच्याकडे ते एकटी जत्रा असते.
हा, बरोबर.
लाल का बाबाजी?
हा, बरोबर.
पाणी द्या.
बाबा, पाणी द्या सगळ्यांना. बरं, बोला, तुम्ही बोला.
माझ्या बजेट काही विषय होता, 60 पर्यंत आपण बारीक ठेवायचं.
एवढंच बजेट आहे.
आमचं बजेट
काय कमी जास्त करा त्याच्यामध्ये ना थोडं तुमचं काय.
आता शांत राहा. आता इकडे आम्ही एका ऑफिसमध्ये होतो.
असं आहे का? हा, मग बार बोला.
मग तर विषयच नाही बा.
एवढा विषय नाही.
मग बस, मग काय? मग शेठ आम्हाला तमाशा मिळाला चला बोला.
बरं का, म्हणजे तसं काही नाही, त्यांचं आपले घरगुती संबंध आहे सगळे आणि आपली पाहुणे आहे.
हा. बरोबर हो.
हे फुल सुंदर आहे.
ऐकलं का? मग हे जर झालं ना तर दरवर्षी आपली तुम्ही डोक्यात ताप- नाही नाही, खरोखर
नाही, नाही, आणि त्याचे काय होते?
आपलं
डोक्याला ताप नको.
खर्च नाही ना, खर्च
नाही नाही.
गाव बारीक अशा हिशोबाने बा आम्हाला
हा.
नाही, नाही, आता मला माहिती
परवडून.
हे आमचे उलट नशीब लई आहे. मला तुम्ही दिसले पहिले.
हा.
तेव्हाच माझ्या डोक्यात आलं का आपली बारी झाली फायनल.
हा, आणि आम्हाला नंतर परत कोणाला जायलाच नको.
तुम्ही तमाशाची रूपरेषा पुन्हा सांगा ना, मगाशी सांगत होते.
तमाशा ते ना, आता महाडिक म्हणजे नावागावाची पार्टी.
हा.
आमच्या पाच गाड्या आहेत.
हा.
पाच गाड्या आहेत, 17-18 मुली.
हा हा.
आम्ही जरी 17-18 मुली सांगतो तर 15-15च्या कमी नाहीच. आणि सगळी टोटल लोक 85, 90.
85चा स्टाफ आहे तुमचा.
नाही, आता महाडिक साहेब त्यांना सगळं त्यांची मुलं तयारीची आहेत का?
आणि महाडिकजी तुम्ही कंचे गाणे सांगा. हा हा, त्या
मुलं तयारीची कार्यक्रम करतात का? बाप तर राजा होता खरं.
तुम्ही विनायक महाडिक ऐकून नाही. विनायक पण तुम्ही बोला काहीतरी.
आपली बोलू ना.
तुम्ही
नाही बाळासाहेब, तुम्ही 60 नका म्हणू, 10,000 रुपये वाढवा, मी सांगतो.
बरं का? त्याचे आमचे खर्च नाही.
हे 60 म्हणून नाही जमत चांगलं.
खर्च वाढला खर्च वाढला पाहिजे.
मग खर्चाचं बजेट सांगा, आठवड्यात बरोबर ऍडजस्ट करून.
राहुल. 60 तर म्हणजे नाही, 60 आणि तुम्हाला माहिती आहे आमचं गाव गावडी. आणि पहिली गोष्ट म्हणजे आता तुम्हाला माहिती
अरे तुम्ही फुलसुंदर असं काय करता?
जा, पैसे नका देऊ पार्टी.
नाही, नाही, नाही.
तुमचा काही जेवता आला तर पाण्यावर जाते का गाडी?
पगार आहे मला 32,000.
मग मी काय म्हणतो?
पेन्शन मिळते म्हणजे.
हा हा, मिळते काय घे.
ते सावंत पण माझ्या जोडीवालाच आहे, ते टाइमपास.
60,000 टार्गेट ठीक आहे का? आम्ही त्या हिशोबाने झालो, म्हटलं जमलं तर जमलं, लागला कुठं खाना तर लागला, नाही तर निघालं मग.
लागला. निघालं बाबू.
असा विषय आमचा होता. तर म्हटलं आता ते त्यातल्या योगायोगाने तुम्ही समोर पाहिलं हवे तुम्हाला.
जाऊ द्या आता, तुम्हाला तमाशा द्यायचंय, 1.5 लाखही जाऊ द्या, 1.25 लाखही जाऊ द्या, 90,000 म्हणजे आमचा खर्च आमचा खर्च तसं 1,05,000.
नाही, नाही. हो. नाही, मध्ये
एवढा मोठा खर्च आमचा खर्च एवढा 1,05,000.
बोल बोल बोल.
एवढा आपण कोणी भरते? आमचे 1,05,000 खर्च, सगळे आपले मंडळी असल्यामुळे बा ते लाखही नको, 1.25 लाख नको, 90,000 रुपये द्या आणि जा घेऊन.
तुम्हाला तर मी एक बोलू का? तुम्ही 75 लोकांना आता आमची याच्या पुढे
किती?
75,000.
हा, ठीक आहे, मग मी त्यासाठी
जवळ आहे. प्रवास खर्च नाही तुम्हाला.
जवळ आहे.
हे बघा, ते तुमचं
ऐकलं का? 10 फटके बोल, आपल्याला वाढवायचं नाही काम.
जेवण स्टेज ते तुमचं तुम्ही बघा.
ते सगळे त्यांचंच असतं, काय आपलं काय नाही.
हे करा पाहू. आता काला बोलायचं एवढं? आता हे बोलायचं काय राहिले का?
मला एकच बोलू द्या.
काय?
अजून 6,000 रुपये वाढून द्या.
किती?
6,000 81 नका नाही करत ना.
पैसे नाही होणार. हो थांबा, वर्गणीचा हिशोब नाही. एक पहिले एक किती जण आल्यात? एक
मी 1000 रुपये वर्गणी फाडतो.
अहो, हजाराचे काय करताय?
मी फाडतो. मी 1000 रुपये वर्गणी फाडतो. काय साहेब, मी 1000 रुपये वर्गणी फाडतो, मला काही कमी नाही. मी 1000 रुपये
हजाराचा नाही विषय, 50च होते, पण ते जोडून धरले त्यांनी
मी काय झाली?
तर आता हे गावाचं फाटाफाटी नको कुठेतरी.
ही आता होती.
याच्यासाठी. हो. हो. तुम्हाला आम्ही बाळकरी माणसं आहे.
तमाशा नाही झाला साहेब, एक रुपया घेणार नाही.
असं आतमध्ये काय लपून ठेवते मला, तुम्हाला समजलं?
लपून ठेवते मला.
81 75 75
नाही, काय बदल?
देऊ पैसे. नाही, पैसे नाही, पैसे नाही लोकांना. दे ना.
मी म्हणतो ना, मी वरचे 81 ना 1000 रुपये मी मी स्वतः पावती फाडितो.
हा? तुम्ही पावती पुस्तक घ्या. 75ला किती?
मी स्वतः पावती फाडितो. 81 करा, मी स्वतः 1000 रुपयाची मी पावती फाडतो.
तुम्ही 5,000 पावती फाडा ना.
आणि साहेब नाही फाडलं मग बोला, मी स्वतः फाडणार. माझ्या स्वतःची फाडणार.
हे, हे हे
पार्टीची नाही फाडणार, मी स्वतः फाडणार.
काढा पुस्तक काढा.
आणि मी स्वतः माही फाडणार.
चला, काढा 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 काढा. दे इकडे. अरे बाप, कुठं गेलं?
74 फायनल.
81 गेल्यावर
काय आता उरले?
74 हजार रुपये.
संबंध नाहीत आपले.
नाही नाही नाही, योग्य त्यांचा मान ठेवा.
उगाच आपण बद्दल मग असं हे करणं.
आमचं लय
बघू द्या,
खूप सुंदर. आमच्या 50-60 उडी होती खरं म्हणजे.
चेतन आला का?
याच्यावरती उडी नाही.
पोस्टर बघू द्या तुमच्या एखाद्या.
ग्रॅज्युएट पुरी.
चेतन कुठे आहे?
पुरी MPSC परीक्षेला, पुरी फार्मसीला आणि पुरी आहेत आमच्याकडे.
नाही नाही, अरे चेतन कुठे गेला? त्याला फोन लावा.
चितन कुठे आहे सर?
नाही तर तुम्ही आम्ही केले पाच कमी आणि तुम्ही चार पुरी कमी, म्हणजे झाला का एक तिथे? असं.
नाही, नाही, नाही.
काय
तुम्ही ते पोरं तर आमच्या आठ पोरी बघायच्या.
किती 17-18 पोरी, 17-18 पोरीचे सात, आम्ही 15 पोरींचे तर बांधील नक्की. आणि मी स्वतःच ना.
एक बस नाही.
हे एवढं सगळं घ्या, लावायला लागेल तिथे, चिटकवायला लागेल तिथे गावात.
तारीख टाकावं लागेल, वार, तारीख आणि वार.
कॅश पेमेंट टाकायची.
केच पेननी.
आणि ते जेवण पाणी, जेवण पाणी नाही ना?
नाही नाही, काय नाही.
लावलाय का?
काय नाही आमच्या कोण.
चेतन लावला का?
इथं.